पहिली पत्रिका द्यावा गणपतीला द्यावा ग सईबाई.
तिला द्यावा बाई द्यावा ग द्यावा बाई द्यावा.
सारज घेऊन द्यावा लग्नाला यावा ग सईबाई.
लग्नाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
दुसरी पत्रिका द्यावा खंडोबाला द्यावा ग सईबाई.
खंडोबाला द्यावा बाई द्यावा ग द्यावा बाई द्यावा.
बानू माळस घेऊन द्यावा लग्नाला यावा ग सईबाई.
लग्नाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
तिसरी पत्रिका द्यावा विठ्ठलाला द्यावा ग सईबाई.
विठ्ठलाला द्यावा बाई द्यावा ग द्यावा बाई द्यावा.
रुक्मिण घेऊन द्यावा लग्नाला यावा ग सईबाई.
लग्नाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
चौथी पत्रिका पंचवटीच्या रामाला ग सईबाई.
वटीच्या रामाला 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 रामाला.
आणि पाचवी पत्रिका द्यावा बाळाच्या मामाला ग सईबाई.
बाळाच्या मामाला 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 मामाला.
सहावी पत्रिका द्यावा भैरवनाथाला ग सईबाई.
भैरवनाथाला नाथाला नाथाला नाथाला.
सातवी पत्रिका मग आपल्या गोताला ग सईबाई.
आपल्या गोताला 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 गोताला.
हळदीचा निरोप तुम्ही घरोघरी सांगा ग सईबाई.
घरोघरी सांगा बाई सांगा ग सांगा बाई सांगा.
आणि हळदीला आली निघूजाची मळ गंगा ग सईबाई. मळ गंगा बाई ग.
गंगा बाई गंगा ग गंगा बाई गंगा.
हळदीचा निरोप तुम्ही सांगा घरोघरी ग सईबाई.
घरोघरी बाई घरी ग घरी बाई घरी.
हळदीला आली भैरुबाची जोगेश्वरी ग सईबाई.
अग जोगेश्वरी बाई शोरी ग शोरी बाई शोरी.
हळदीचा निरोप तुम्ही सांगा हातू हाती ग सईबाई.
हातू हाती आया हाती ग हाती हातू हाती.
आणि हळदीला आली शंकराची पार्वती ग सईबाई.
पार्वती पार्वती गवती पार्वती.
हळदीचा निरोप तुम्ही सांगा आया बाया ग सईबाई.
आया बाया आया बाया ग बाया आया बाया.
हळदीला आली तिथं सती अनुसया ग सईबाई.
अनुसया अनुसया ग सया अनुसया.
हळदीचा निरोप तुम्ही सांगा गाई गाई ग सईबाई.
गाई बाई गाई ग गाई गाई गाई.
हळदीला आली मांढरची काळूबाई ग सईबाई.
अग काळूबाई बाई बाई ग बाई काळूबाई.
हळदीचा निरोप तुम्ही सांगावा कवानी ग सईबाई.
सांगावे कवानी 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 कवानी.
हळदीला आली तुळजापुराची भवानी ग सईबाई.
पुराची भवानी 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 भवानी.
हाय अंबाबाई माझा आनंद होऊ दे ग सईबाई.
आनंद होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे.
माझ्या बाळाचं लगीन तुझी नजर राहू दे ग सईबाई.
दार लावू दे लावू दे लावू दे लावू दे.
हाय अंबाबाई तुला नवस करीते ग सईबाई.
हवस करीते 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 करीते.
हळदी कुंकवानी तुझा मळवट भरीते ग सईबाई.
मळवट भरीते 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 भरीते.
हाय अंबाबाई तुला वाहिली नत ग सईबाई.
पायली नत बाई नत ग नत बाई नत.
माझ्या बाळाचं लगीन राहू दे तुझा हात ग सईबाई.
अग तुझा हात बाई हात ग हात बाई हात.
आय अंबाबाई चोळी पातळाचा मान ग सईबाई.
पातळाचा मान बाई मान ग मान बाई मान.
माझ्या बाळाचं लगीन राहू दे तुझं ध्यान ग सईबाई.
अग तुझं ध्यान बाई ध्यान ग ध्यान बाई ध्यान.
आई मुक्ताबाई घाल पातळाला मिरी ग सईबाई.
पातळाला मिरी बाई मिरी ग मिरी बाई मिरी.
माझ्या बाळाचं लगीन येऊन दे तुझी स्वारी ग सईबाई.
अग तुझी स्वारी बाई स्वारी ग स्वारी बाई स्वारी.
आई अंबाबाई तुझा वाजू दे संबळ ग सईबाई.
वाजू दे संबळ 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 संबळ.
माझ्या बाळाचं लगीन तुझा गाली ते गोंधळ ग सईबाई.
गाली ते गोंधळ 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 गोंधळ.
आणि पालखीचा गोंडा आहे हिरव पारव ग सईबाई.
हिरव पारव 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 पारव.
अगं आई मुक्ताबाई तुझा छबीना मिरव ग सईबाई.
जमीना मिरव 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 मिरव.
आणि पालखीचा गोंड वाऱ्यानं केली मात ग सईबाई.
अग केली मात बाई मात ग मात बाई मात.
अगं आई अंबाबाई छबिन्याला झाली रात ग सईबाई.
अग झाली रात बाई रात ग रात रात.
माझ्या बाळाचं लगीन निरोप संतांना सांगा ग सईबाई, अन्ला सांगा बाई.
संताला सांगा बाई सांगा ग सांगा बाई सांगा.
लग्नाला यावा पंढरीच्या पांडुरंगा ग सईबाई.
अरे पांडुरंगा पांडुरंगा रंगा पांडुरंगा.
माझ्या बाळाचं लगीन निरोप संतांच्या हाती ग सईबाई.
निरक्षाती बाई हाती ग हाती बाई हाती.
माझ्या बाळाच्या लग्नाला संत जनाबाई येती ग सईबाई.
जना बाई यती बाई यती ग यती बाई यती.
सांगून दाढी ते तुला मुक्ताई माता ग सईबाई.
ताई माता बाई माता ग माता बाई माता.
माझ्या बाळाच्या लग्नाला सोपा निवरती वाता ग सईबाई.
नेवरती होता बाई होता ग होता बाई होता.
माझ्या बाळाच्या लग्नाला साऱ्या संतांची सावली ग सईबाई.
संतांची सावली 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 सावली.
लग्नाला यावा ज्ञानेश्वर तू मावली ग सईबाई.
तर तुमावली मा
आयाव बायावा पुनकांताच्या पहिल्या ग सईबाई.
संताच्या पहिल्या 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 पहिल्या.
अन बाळाचा माझ्या गाणा गालाया बोईल्या ग सईबाई.
गालाया बोईल्या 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 बोईल्या.
आयाव बायाव पदरान पाला इथे ग सईबाई.
अग पालाई ते पालाई ते गई ते पालाई ते.
माझ्या बाळाची हळद हळदीला बोला इथे ग सईबाई.
अग बोलाई ते बोलाई ते गई ते बोलाई ते.
मांडवाच्या दारी हांडा शिजतो रंगाचा ग सईबाई.
तो रंगाचा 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 रंगाचा.
अगं बाय सुमन माझे याई मिळालाय ढोंगाचा ग सईबाई.
मिळाला डोंगाचा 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 डोंगाचा.
म्हणा तुम्ही. मांडवाच्या दारी मोती लावला हरू हर ग सईबाई.
अग हरू हर बाई हर ग हर हरू हर.
आता बाळा माझ्या भाऊ तुझं शिलेदार ग सईबाई.
अग शिलेदार शिलेदार गदार शिलेदार.
मांडवाच्या दारी जेवण लाडूच मागती ग सईबाई.
लाडूच मागती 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 मागती.
अग बाळाची माझ्या आई गरीब सांगती ग सईबाई.
गरीब सांगती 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 सांगती.
मांडवाच्या दारीत नक्या बार झाला ग सईबाई.
अग बार झाला बाई झाला ग झाला बाई झाला.
अर्जुन दादा माझा वशा मामा आला ग सईबाई.
अग मामा आला बाई आला ग आला बाई आला.
मांडवाच्या दारी चोरी कशी याची झाली ग सईबाई.
कशी याची झाली बाई झाली ग झाली बाई झाली.
धीरज आजीबान डोईची झालं नेली ग सईबाई.
अग झालं नेली बाई नेली ग नेली बाई नेली.
मांडवाच्या दारी म्हणती आणा आणा ग सईबाई.
आना आना याना ग आना बाई आना.
डोईची नेली झालं धीरा माझ्या पैलवाना ग सईबाई.
अग पैलवाना पैलवाना गवाना पैलवाना.
मांडवाच्या दारी बुदली सांडली त्यालाची ग सईबाई.
सांडली त्यालाची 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 त्यालाची.
नवऱ्याच्या भावानं धूळ मांडली मालाची ग सईबाई.
मांडली मालाची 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 मालाची.
मांडवाच्या दारी हांडणी वल पाण्याचं ग सईबाई.
निवल पाण्याचं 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 पाण्याचं.
आता बाळा माझ्या चुलत रुसल मानाचं ग सईबाई.
चल मानाचं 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 मानाचं.
हळद जळाया कशाला आया बाया ग सईबाई.
अग आया बाया आया बाया ग बाया आया बाया.
अरे तुषार बाळा माझ्या सतच्या भाऊ जाया ग सईबाई.
अग भाऊ जया भाऊ जया ग जया भाऊ जया.
हळद जळाया कशाला गवळणी ग सईबाई.
अग गवळणी गवळणी गयनी गवळणी.
अरे तुषार बाळा माझ्या सतच्या मावळणी ग सईबाई.
अग मावळणी मावळणी गयनी मावळणी.
हळद जळाया यात कशाला बोलत्या ग सईबाई.
कशाला बोलत्या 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 बोलत्या.
अरे तुषार बाळा माझ्या तुझ्या सतच्या चुलत्या ग सईबाई.
सतच्या चुलत्या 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 चुलत्या.
हळद जळाया कशाला सुगरणी ग सईबाई.
अग सुगरणी सुगरणी गयनी सुगरणी.
तुषार बाळा माझ्या माम्या आल्या मुखरणी ग सईबाई.
अग मुकरणी मुकरणी गयनी मुकरणी.
आलं नाही बाई नाही ग नाही बाई नाही.
चितंगाचा बासंत यार झाला नाही ग सईबाई.
अग झालं नाही बाई नाही ग नाही बाई नाही.
ग सईबाई.
अग रीता रीता बाई रीता ग रीता बाई रीता.
चितंगाचा बासन शेल्याच्या पदरी होता ग सईबाई.
अग पदरी वता बाई वता ग वता बाई वता.
आयराचा जाणी बंधू माझा रीता रीता ग सईबाई.
अग रीता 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 ग रीता रीता रीता.
बंधू माझा रामन माग भाऊ जई सीता ग सईबाई.
उदयी सीता बाई सीता ग सीता बाई सीता.
मांडवाच्या दारी का ग जाव तू रुसली ग सईबाई.
तू रुसली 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 रुसली.
माझ्या बंधूचं पातळ मोड गडी तू नेसली ग सईबाई. आयरा मांडवाच्या दारी आयरांची टेला डेली ग सईबाई.
ठेला ठेली बाई ठेली ग ठेली बाई ठेली.
बंधूचं पातळ जेली ते वरच्या वरी ग सईबाई.
वरच्या वरी बाई वरी ग वरी बाई वरी.
भाऊ काही बोल बाई वर माई झाली ग सईबाई.
माई झाली बाई झाली ग झाली बाई झाली.
बाईच्या पातळाला दार बडू द्यायला केली ग सईबाई.
उद्याला गेली बाई गेली ग गेली बाई गेली.
बंधू माझा बोल बाई वर माई वयाची ग सईबाई.
माई वयाची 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 वयाची.
चोळी पातळाला गाडी बडू द्या जायाची ग सईबाई.
उद्या जायाची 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 जाया.
येईन याई वऊ बाई वऊ ग वऊ बाई वऊ.
आपल्या मावलीला चिर समाईका घेऊ ग सईबाई.
समाईक घेऊ बाई घेऊ ग घेऊ बाई घेऊ. अरे या माझ्या
केला हवसन हवसन गयन हवसन.
सईबाई अग मावशान मावशीन गईन मावशीन
मावशीन मावशीन गईन मावशीन. अरे या माझ्या दादा तुला देणगी साजती ग सईबाई.
सईबाई.
इथे ये ना.
चालत नाही सारी.
अरे माझ्या गाड्यावर अंड गंगाळ वाजती ग सईबाई, वाजती वाजती.
वाजती वाजती.
अरे या माझ्या दादा दे नंगी पार पार ग सईबाई.
पार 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 ग पार पार पार.
हांड्या गंगाळाला गाड गेला तीन वार ग सईबाई.
तीन वार बाई वार ग वार तीन वार.
या माझ्या दादा दे नंगी काय दिली ग सईबाई.
काय दिली बाई दिली ग दिली बाई दिली.
हांड्या गंगाळाची गावा माझ्या माता गेली ग सईबाई.
गेली.
गेली बाई गेली ग गेली बाई गेली.
अगं सोनमुख पाया रात्र मदान लोटली ग सईबाई.
मदान लोटली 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 लोटली.
अगं बाय सुमन माझ्या सुन मांडीवर घेतली ग सईबाई.
मांडीवर घेतली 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 घेतली.
सोनमुख पाहू इराळाच्या दांडीवरी ग सईबाई.
अग दांडीवरी दांडीवरी गवरी दांडीवरी.
अरे दौलत बाबा माझ्या सुन घ्यावा मांडीवरी ग सईबाई.
देवा मांडीवरी मांडीवरी गवरी मांडीवरी.
सोनमुख पाता मांड आलं ऊन ग सईबाई.
अग आलं ऊन बाई ऊन ग ऊन बाई ऊन.
बाय अलका माझ्याकडं घ्यावा वाचा सुन ग सईबाई.
देवा बस सुन बाई सुन ग सुन बस सुन.
सोनमुख पाता मांड आली साई ग सईबाई.
अग आली साई बाई साई ग साई बाई साई.
ते मोठे पोराचं काय नाव आहे ग ताई? ते मुख्याचं काय नाव आहे?
असू दे काही मन बाळ म्हणाय.
अरे राहुल बाळा माझ्याकडं घ्यावा भाऊ जाई ग सईबाई.
अग भाऊ जई
भाऊ जई ग जई भाऊ जई.
सोनमुख पाहू जावा जावा बराबरी ग सईबाई.
अग बराबरी बराबरी ग बरी बराबरी.
सोन्याचा बिलवरा मोती याला हरू हरी ग सईबाई.
अग हरवारी हरवारी ग हरी हरवारी.
सोनमुख पाहू जावा जावांच्या मेळ्यात ग सईबाई.
जावांच्या मेळ्यात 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 मेळ्यात.
पुतळ्याची माळ घाला सुनाच्या गळ्यात ग सईबाई.
सुनच्या गळ्यात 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 गळ्यात.
सोनमुख पाहू जावा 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 संग मंग ग सईबाई.
अग संग मग संग मग मग संग मग.
सोन्याचा बिलवरा मोते याला टोल्या जंग ग सईबाई.
अग टोले जग बाई जग ग जंगट वाले जंग.
हळद खस खसीन पिवळी माझी बोट ग सईबाई.
अग माझी बोट बाई वाट ग बोट बाई वाट.
तुषार बाळा माझ्या बरी ते मळवट ग सईबाई.
अग मळवट मळवट ग वट मळवट.
हळद खस खसीन पिवळी माझी वटी ग सईबाई.
अग माझी वटी बाई वटी ग वटी बाई वटी.
तुषार बाळा माझ्या बांधी ते कपळपटी ग सईबाई.
अग कपळपटी कपळपटी ग पटी कपळपटी.
हळद खस खसीन पिवळी माझी चोळी ग सईबाई.
अग माझी चोळी बाई चोळी ग चोळी बाई चोळी.
तुषार बाळा माझ्या बांधी ते मुंडावळी ग सईबाई.
अग मुंडवळी मुंड.